लग्न होऊन अवघे तीन महिने झाले होते. माहेरचं दार बंद करून अनया पहिल्यांदाच सासरी आली होती. नवीन घर, नवीन माणसं, नवीन नाती. पण सगळ्यात जड होतं ते स्वतःचं अस्तित्व शोधणं. अनया शिकलेली, स्वप्नं बघणारी मुलगी होती. माहेरी तिला अनया म्हणून ओळखलं जायचं. पण सासरी पाऊल टाकताच तिची ओळख बदलली. ही आपली सून, ही अमुकची बायको, ही घरची मोठी सून. पण ती स्वतः कोण आहे, हे कुणी विचारलंच नाही. पहिल्याच दिवशी सकाळी चार वाजता सासूबाईंनी आवाज दिला, "सूनबाई, उठ. घरातल्या सुना उशिरा झोपत नाहीत." अनया उठली. अंग दुखत होतं, मन घाबरलेलं होतं. पण ओठांवर हसू होतं. कारण तिला शिकवलं गेलं होतं, सासरी गेल्यावर तक्रारी नाही, फक्त जुळवून घ्यायचं. चहा, स्वयंपाक, पूजा, भांडी, कपडे. सकाळ कधी संपली कळलंच नाही. दुपारी सासरी सासरे म्हणाले, "आज भाजी जरा जास्त मिठाची झालीये." अनयाने मान खाली घातली. माहेरी असती तर आई म्हणाली असती, "चालेल बाळ, पुढच्या वेळेस कमी घाल." पण इथे ती फक्त चूक करणारी सून होती. रात्री अनया थकून बसली होती. डोळ्यांत पाणी आलं. नवरा शेखर मोबाईल बघत बसला होता. ती हळूच म्हणाली, "आज जरा अवघड गेलं." शेखर म्हणाला, "तुला हळूहळू सवय होईल. आई वाईट नाहीये, फक्त शिस्तप्रिय आहे." अनया गप्प झाली. तिला आधार हवा होता, सल्ला नाही. अस्तित्व हरवत गेलं. दिवस जात होते. ती नोकरीबद्दल बोलली तर उत्तर मिळायचं, घर सांभाळणं हेच सुनेचं खरं काम. ती थकली म्हणून बसली तर, आमच्या काळात सुना असं बसत नव्हत्या. ती हसली नाही तर, सुनेने नेहमी हसतमुख असावं. हळूहळू अनया आरशात बघायला घाबरू लागली. कारण तिला तिथे स्वतःला दिसत नव्हतं. फक्त एक जबाबदारी दिसायची. एक छोटासा प्रसंग. एक दिवस सासूबाई आजारी पडल्या. घरात सगळे गोंधळले. अनया रात्रभर त्यांच्या उशाशी बसली. औषधं, पाणी, पाय दाबणं सगळं केलं. सकाळी सासूबाईंनी डोळे उघडले आणि पहिल्यांदाच म्हणाल्या, "तू झोपलीच नाही का गं?" तो प्रश्न छोटा होता, पण अनयाच्या डोळ्यांत पाणी आणणारा होता. काही दिवसांनी सासूबाईंनी शेखरला बोलावून घेतलं. आपण अनयाला खूप गृहीत धरतोय. त्या पहिल्यांदाच सुनेच्या बाजूने बोलल्या. शेखरलाही जाणवलं, आपली बायको हळूहळू हरवत चालली आहे. त्या दिवशी त्याने अनयाला विचारलं, "तुला काय व्हायचं होतं, अनया?" तिने उत्तर दिलं, तिने उत्तर दिलं नाही. कारण तिने स्वतःलाच हा प्रश्न विचार विचारायचं बंद केलं होतं. हळूहळू बदल झाले. अनयाला नोकरी करू दिली. तिचं मत विचारलं जाऊ लागलं. तिला फक्त सून न राहता माणूस म्हणून पाहिलं जाऊ लागलं. एक दिवस सासूबाई म्हणाल्या, "अनया, आज जेवण तू करायला नकोस, जरा आराम कर." अनयाच्या डोळ्यात अश्रू आले. कारण पहिल्यांदाच कुणीतरी तिचं थकणं ओळखलं होतं. अनया आजही सून आहे. घर सांभाळते, नाती जपते, पण आता तिचं अस्तित्व फक्त कर्तव्यापुरतं नाही. ती हसते, बोलते, स्वप्न बघते. कारण तिला समजलं, सासरी सुनेचे अस्तित्व हे केवळ जबाबदारी नसून तिला माणूस म्हणून स्वीकारणं आहे. मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.